नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज ती वेळ आली बघा. तर आज व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे जे की माझं वडील दारू पिऊन आलतं. तर बघा, आज त्याचा लास्ट आहे ना, आम्ही निर्णय घेणार आहे. तर निर्णय काय घ्यायचा आणि त्याचा एक दुसरा व्हिडिओ करणार आहे. पप्पांसमोर मी पप्पांना बोलणार आहे, लाईव्ह कॅमेऱ्यात बोलणार आहे. तर उद्याचा परवा दिवशी व्हिडिओ येईल बघा. तर बघा, आज व्हिडिओ बनवायचं म्हणजे ऐकून बोलून घेणार. तर पप्पा पुन्हा दारू पिऊन आल्यानंतर काय करायचं, विषय काय घ्यायचा आहे, पुन्हा दारू पिऊन आलो काय करायचं?
किरकिर करतात आणि काय.
बघा, आता पप्पा पुन्हा दारू पिऊन आलं का सगळे डोक्याची आई बहीणच होते. बघ, काय करायचं?
काय करत, पिऊन आले तर ऐकत नाही.
तुला माहितीये त्या दिवशी पप्पाने कसं केलं म्हणून?
काय करावं, तसंच करते, ऐकतच नाही.
बघा मित्रांनो, एवढं डोकं हँग झाले का नाही, काय करावा ही सूचना झाले रोज. बघा मित्रांनो, माझाच आपल्या व्हिडिओचं स्टोरेज फुल झालं फाईल मधलं व्हिडिओ, काय माझाच कॅमेरा बंद पडला. चला आता मम्मी कोण थोडे थोडक्यात माहिती घेऊ. आहे तुम्हाला सांग, फायनल निर्णय काय घ्यायचा आता पप्पा दारू पिऊन आले नंतर?
काय घ्यावं, ऐकत नाही ते, बोललं तरी जास्त करते.
बघा आहे, पुन्हा पप्पा दारू पिऊन आलं रोजच ते गाणं हाय का ना, भाऊ केला हसू विना कारण ते.
होतच आहे की मग ते कळायला पाहिजे ना त्यांना.
हाय का नाही ते विनाकारण डोक्याला टाक असं वाटतं का ना, डोकं कुठं तरी जाऊ एखादा मोठं दगड घेऊन असं असं आदळ वाटतं डोकं.
हाणलं तरी म्हणतात ना की हाणून काय घेणं देणं नाही.
लय वैताग येतो गड्या दारू पिणाऱ्या माणसांचा. आता काय म्हणावं बाबा, एवढं डोकं असं हँग होतं का नाही, काय करावं तेच कळत नाही. आता किती सांगा काय करत असल्या माणसाला काय कळतच नाही.
काय करावं, किती बोललं तरी पिऊन येतात आणि काय.
बघा मित्रांनो, माझी युट्यूब फॅमिली, सांगा तुम्ही काय करायचं कमेंटमध्ये. आमचं तर काय सगळं डोकं हँग झालंय बघा. आता बघा, पप्पांना मी समक्ष कॅमेऱ्यात घेणार आहे. तर चला, आज व्हिडिओ मी तिथंच एंड करतो.
नाही तर आणलेलं.
पुन्हा काय झालं, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार बाय, जय हिंद, जय महाराज. तुम्ही कमेंट केली म्हणून व्हिडिओ केला, तर अशा अजून एक तुम्ही मला कमेंट करा काय करायचं. मी समक्ष वडिलांना समक्ष घेऊन व्हिडिओ बनवू का बनवू का मला एवढं सांगा. लगेच त्यांना वडिलांना दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट करतो आणि परवा दिवशी व्हिडिओ आपल्या चॅनल दिसून बघायला. बाय.